पद्धतीने एकीकडे संस्था सेवाभावी संस्था पुढे येताना पाहायला मिळतात.
32 हजार कोटींच्या पॅकेजमधून सरकारनं मदत जाहीर केली आहे खरी, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना
सरकारची मदत कुठे आहे? 2 दिवसात दिवाळी आली.
आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सरकारने 31-32 हजार कोटी हे जे आकडे आले, ह्या आकड्यामध्ये आज तरी त्या ठिकाणी पोकळ दिसतंय, जेणेकरून शेतकऱ्याला मदत देणे.
सरकारकडून मदत मिळणं गरजेचं आहे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरणार असल्याची भूमिका आमदार अभिजीत पाटील यांनी व्यक्त केली आहे. सीना नदीकाठचा शेतकरी अतोनात नुकसानीमुळे हतबल झालाय. मदतीचा आकडा मोठा आहे, मात्र शेतकऱ्यांना मदत मिळाली तर मी सरकारचं अभिनंदन करेन.
आज आपण बघितलं असेल तर जून ते सप्टेंबर हा GR त्या ठिकाणी निघाला आहे आणि जून ते सप्टेंबरच्या GRनुसार ज्या माझ्या काही शंका आपल्या माध्यमांना आहे की जून जुलै ऑगस्टमध्ये जे पूर परिस्थिती झाली किंवा अतिवृष्टी झाली त्यांना पण ह्या पॅकेजप्रमाणे मदत मिळणार का?
नियम अटी शर्ती काढून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी यावेळी आमदार पाटील यांनी व्यक्त केली आहे.
दुसरा विषय, पहिल्यांदा आपल्याला त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री महोदयांची बाईट ऐकली, त्याच्यामध्ये सांगितलं 18,500, 27,000 आणि 37,000 3 हेक्टरपर्यंत. परंतु आजच्या तारखेला फक्त जी GR आला आहे त्याच्यामध्ये 8,500च पुन्हा जिरायतीला दाखवलं आहे आणि मग जे GRमध्ये आलं आहे आणि मग वरची मदत कधी देणार? मग मी परवा कृषी मंत्र्यांना देखील यावर चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की NDRFच्या नियमानुसार आहे, उर्वरित राज्य सरकार करणार आहे. मग त्याचा GR का आला नाही? तो GR कधी येणार? आणि मग सगळी बाजू आपण एका बाजूला दिवाळीच्या आधी मदत करू म्हणतोय, आता उद्या एकच वर्किंग डे, मग मदत कधी मिळणार? आणि मग हा शेतकऱ्यांनी दिवाळी करायची का नाही? आणि मग आपण फूड पॅकेट वगैरे जी काय मदत करणार आहे सोलापूर जिल्हा DPDCतनं, त्याचं अभिनंदन आहे, परंतु जे उभा करायचेत त्याच्यासाठी मात्र कन्स्ट्रक्टिव्ह मदत मिळताना दिसत नाही आणि ती सरकारनं त्या ठिकाणी तात्काळ करणं गरजेचे आहे. आज 30,000च्या विहिरीची मदत आहे, त्यातून विहीर पाडायची म्हणलं तर 5 लाख खर्च येतो आणि मग 30,000त कसं त्यातला गाळ निघेल? त्याच्यासाठी कमीत कमी 2 लाख रुपये मिळणं अपेक्षित आहे. जनावराला 37,000चं आहे, आज कोणतंही जनावर 1 लाखाच्या आत मिळत नाही. कमीत कमी लंपीचा जरही केलं तर त्याला 70,000 मिळतात आणि पुरात गेलं तर 37,000, तर तो त्या ठिकाणी 70 ते 80,000 1 लाखापर्यंत मदत मिळणं अपेक्षित आहे. आणि मग आज बऱ्याच जणांचे शेतकऱ्याचे पंचनामे, आज ऊसाच्या बाबतीत मोठे ऊस त्या ठिकाणी पंचनाम्यात वगळले जाणार आहेत, अशा पद्धतीच्या अफवा त्या ठिकाणी पसरवल्या जातात. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र मुख्यमंत्री महोदयांनी सरसगट पंचनामे करायचे, सरसगट मदत द्यायची ही वाक्य वापरल्यामुळं पालकमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी तर आपण बघितलं असेल, आपणच होता उंदरगाव केवडमध्ये एक गुंठ्याचा सुद्धा पंचनामा शिल्लक ठेवायचा नाही ही वाक्य वापरलं आहे. आणि आज मात्र तहसीलदार, कलेक्टर आणि त्यांची जी काही अधिकारी आहेत ते मात्र नियमाटी लावत आहेत. नियमाटीतनं त्या ठिकाणी शेतकरी वंचित राहून चालणार नाहीत. हे असं झालं तर उद्या आम्हाला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेत सरकार.
सरकारने मदत तर जाहीर केली, मदत जाहीर झाली आहे, परंतु ती प्रत्यक्षात मदत त्या ठिकाणी 31-32 हजार कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि तो मिळाला तर नक्की आम्ही देखील अभिनंदन करू. आपण बघितलं असेल की वारीमध्ये त्या ठिकाणी चांगलं काम केलं, विरोधी पक्षात असताना देखील मी पालकमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं की आपण चांगलं काम केलं. आज ही 32,000 कोटीची मदत जर प्रत्यक्षात आमच्या शेतकऱ्याला मिळाली तर त्यांचं देखील अभिनंदन करू. परंतु ही मदत मिळण्यासाठी जे नियम अटी शर्ती लावल्यात ह्याच्यातून जे शेतकरी बाद होणार आहेत हे मात्र नियम अटी काढून सरसकट सगळ्याला मदत मिळाली पाहिजे आणि ती मदत मिळण्याची गरज आहे.